नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या साडेदहा वाजले त्या आणि आज सकाळ सकाळ म्हणजे सकाळपासूनच बारीक चिरचिर येत होती. आता चांगला टिपका उघडलाय आणि ऊन पडले, त्याच्यामुळे आता शेंगा बाहेर आणल्या त्या आणि चांगल्या पातळ पसरून घातल्या त्या आणि इकडं कालच्या वेगळ्या घातल्या ते. आणि आज शनिवार, आज आमच्या बाल्याला सुट्टी आहे, त्यामुळे बाल्या एकटाच घरी निवांत आहे. आणि इथं बाल्याला तटस्थ राखण बसवले शेंगाला. का नाही रे बाल्या, शेंगाचं राखण करावं इथं आपल्या, त्यात कुत्रे ते जाऊ नको, जाऊन देऊ नको. टीव्ही बघायला लागते सोप्यावर, टीव्ही बघत बघत बाहेर ध्यान दे की मग. तात्यास इकडे बघ, तात्यास तर बाहेर बस, परत तात्या आलं मग टीव्ही बघायला जा.
टीव्ही बघायला जाऊ नको, नाहीतर आपल्या शेंगावर मांजर नाचून जाईल.
हा आत्याचं चालू आहे जेवण. आता मी जाते पुढं, वेल उपटते तवर. चला आता जाते मी खाली, वेल उपटून टाकते. कालच्या शेंगा इथं ठेवल्या होत्या दुपारनं तोडलेल्या एक एक पाट्या, ते आता कागदावर इथं पसरून घातल्या. आणि आता हे दोन सारा इथं राहिलेलं थोडं थोडं, आता दोन्ही पण उपटून टाकते आणि मगच परत तोडायला बसायचं. आहेत ना एवढं म्हणजे थोडं थोडं राहिले तर थोडं थोडं म्हणलं तरी दोन्ही साऱ्यात एक एक पाट्या अशा दोन पाट्या निघतील अजून इथं. आता उपटून घेते एवढं सगळं. बारा वाजल्या आणि हे दोन्ही पण सारं उपटून झालं तर मग दोन चार वेळ राहिलं तर उपटायचं इथं. आणि नुसतं काळभंगार आबाळ आले, बारीक टिपकाय लागले. आता निघालोय घरी जाऊन पटकन आपल्याला शेंगा झाकायच्या त्या पटकन जाऊन. एकदा जर आला नाही पाऊस लय जोरात येईल. आधी इथलं कागद ओढून जाते. शेंगा गोळा करून इथं ठेवल्या आणि वाळलेले वाळलेले कपडे पण घरात नेऊन टाकली आणि थोडीशी आंबटवली होती ते इथंच पोर्चमध्ये टाकली सुकायला. चौफेर सगळ्या बाजूने आबळ आलेलं आहे. अजून काय पाऊस चालू झाला नाही. पाऊस चालू व्हायच्या आधीच आपलं शेंगा झाकून आलो आणि आता निघालो खाली परत शेंगा तोडायला. आता वेळ तर उपटून झाले ते, आता बसून तोडायचं. आलाच टिपका तर पिशवी आहे त्या शेंगाला ओतायला आणलेल्या, पांघरून बसायचं आपल्या आंब्याखाली. पाऊस चालू झाला आणि टिपका चालू व्हायच्या आधीच आम्ही उपटलेल्या वेळेला आंब्याखाली आणले तर हात बंद ठेवायला नका म्हणलं पाऊस चालू असला तरी. आता इथं वेल तोडून आणलेलं ही झाडाखाली बसून बसून काय पाऊस लागत नाही एवढा, एखादा एखादा टिपका पडतेच, दाट पातळ फंटायचं झाडाचं, त्यामुळं चला इथं बसून बसून तोडू आता. ह्यातलं दोन्ही सारं तोडून झालं. आता तिकडं पलीकडे जायचं. पहिल्या दिवशी धरलेलं तीन तीन सारं आहे ते तोडायचं उपटून. पाट्या पण भरल्या त्या.
शेंगा पसरून घातल्या कागदावर वाळायला. आणि आता इथं तीन सारा धरलेला मी, त्यातला तिसरा सारा कडापासून राहिलाय. मग थोडंसं दहा पंधरा वेळा चोपट येतं इथं मध्ये.
तिथनं रसा येताना
आता हे सगळं आता उपटून टाकते.
पुन्हा ये.
आ आलं का रानात? उपटून घेते सगळं वेल. आता दुपारची वैरण टाकली सगळ्या गुरांना. ऊन होतं आज सकाळ सकाळ, त्यामुळे तर गाई पण सावलीला बांधल्या होत्या चिंचच्या. मी गुरांना वैरण टाकस्तवर येतं त्यांना शेळ्यांना पण वैरण काढली. आता शेळ्यांना पण वैरण नेऊन टाकते. सकाळी थोडंसं भुईमुगाचं वेल टाकलं होतं, वाळायला टाकलं होतं, त्याच्यामुळं खाल्लं चांगलं वेल. आता इथं गवत काढले, आता नेऊन टाकते शेळ्यांना पण गवत. आणि गवत टाकून परत मग शेंगा तोडायला बसायचं. उपटून ठेवला भरपूर मोठा ढिगारा, आता फक्त तोडायचं आहे. शेळ्यांना पण वैरण टाकले आणून. सकाळच्या वेळेस सगळं खाल्लं होतं, एक सुद्धा वेळ ठेवला नाही. थोडंसं सुकलं की खाते ती.
हो, पिशवी लाव मोकळं भर पिशवी, पण पुन्हा शेवटची पाठी आहे.
हां, सात वाजले त्या. आणि आता इकडं उपटलेलं सगळं वेल झाले तर तोडून धरलेल्या तीन साऱ्यातला फक्त आता एक अर्धा सारा आणि दुसऱ्या साऱ्यातलं थोडंसंच राहिले. आणि आता सात आठ नऊ वेल राहिले तर अजून तोडायचं, पण गरजायला लागले आणि वारं पण सुटलेले. सगळ्या कागदावरच्या तर शेंगा पसरलेल्या आहेत त्या. आता शेंगा भरून घेते, तर एवढं पाच सहा वेल तोडते त्या. त्या ह्या पिशवीत भरून म्हणताय का? कशाला आला बरं खाली पाऊस यायला लागल्यावर आता? हा चला शेंगा भरा, पिशवी धरू लागा. चला दोघं इकडे या, चला दोघं पण इकडे या. पिशवी धरू, पिशवी धरू लागा. शेंगा पसरलेल्या आहेत त्या, भरून घेते आता पिशवीत. शेंगाची पिशवी भरून झाली. आदू देतो का उचलून? का नेतो तू? तुझ्या डोक्यावर देऊ का उचलून? नाही, थोडंसंच कमी येते, नाहीतर अर्धी पाटी असली अजून की पिशवी भरली. आणि तिथं अर्ध्या पिशवी एक तीन पाट्याची पिशव्या, म्हणजे तीन पाट्या वाटल्या त्या पिशवीमध्ये. तर आता दोन्ही पिशव्या घरी नेते. दादा जाते हे आणजा, कॅटली ते आणजा पाण्याची तेवढी जा. आत्या हे उचलून द्या आधी, भरली पिशवी जा, पण आपले पा भांडे घे घरी. साडेसात वाजले त्या आणि आता आले मी किचनमध्ये. आले आले तर गव्हाचं दळण टाकले दळायला आणि आता कणिक मळून घेते चपात्या करायला आणि चपात्या करून घेते.
तर आता मी चपात्या करायला लागले. स्वयंपाक झाला, जेवण पण झाले ती. साडेनऊ वाजले ते आणि आता आता मी टी व्ही बघत बघत शेंगा फोडायला लागले. शेंगदाणा संपले तर आणि आता काही विकत आणायचं नाही आता शेंगदाणा, कारण आपल्या आता घरच्या शेंगा निघले ते. आता हे आज काढलेल्या ओल्या शेंगा आहेत त्या. बाहेर आहे ते थोड्याशा वाळलेल्या, पण आता काही उघडल्या नाही ते ती आबाळ त्यामुळं आता ह्यातल्याच थोड्या शेंगा फोडून घेते सकाळ भाजीसाठी. चला आणि आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूया तशाच एखाद्या नवीन आणि छानशा ब्लॉगसोबत.